मित्रांनो, खूप सारं कलेक्शन यावर्षी आपण घेऊन आलो होतो आणि तुम्हा सर्वांना तुमच्या मनातले तुम्हाला पाहिजे तसे फेटे आपण बनवून दिलेले आहेत. मित्रांनो, साई फेटा अँड इव्हेंटने आपल्याला Bappa स्पेशल साई ऍडजस्टेबल फेटा हे पर्व सुरू केलं होतं. आपण गेली दोन महिने आपण फेटे बनवतोय, तुमच्यापर्यंत पोहोचवले आणि अजूनही आपल्याला थोडे दिवस बाकी आहेत. त्या दिवसांमध्ये तुमच्याकडे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला फेटा भेटला पाहिजे हा माझा प्रयत्न असणार आहे. नमस्कार मित्रांनो, साई फेटा अँड इव्हेंट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थोडे दिवस बाकी राहिले आहेत आणि आपण लाडक्या गणपती बाप्पासाठी खूप सारे सुंदर सुंदर फेटे आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. मित्रांनो, आतापर्यंत खूप सारी बुकिंग तुम्ही केली आहे. फेटा कसा बांधायचा हे तुम्हाला दाखवलं आहे, फेटे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत हे तुम्हाला दाखवले आहेत आणि दोनच दिवसात कुरिअर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी अजून आपण व्हरायटी बनवली आहे, थोडे दिवस राहिले. तुम्हाला जर ते आवडले तर त्याचा स्क्रीनशॉट मारायचा आणि मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवायचा आहे. मित्रांनो, मी एक एक करून दाखवतो. थोडे दिवस बाकी आहेत, चार ते पाच कलर बनवले. मित्रांनो, जर आवडला तर तुम्ही नक्कीच ऑर्डर बुक करा आणि लवकरात लवकर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला सुंदर फेटा मागवून घ्या. मित्रांनो, हा बेबी पिंक मध्ये बनवलेला आहे. हा व्हाईट आणि पिंक कलर, त्याला आपण सुंदर लेस लावलेली आहे. खूप सुंदर फेटा दिसणार आहे. हा फक्त एक फुटासाठी बसणारा फेटा आहे. एक फूट मूर्तीसाठी हा फेटा बसणार आहे. मित्रांनो, आपण हे दोन्ही फेटे या ठिकाणी बनवलेले आहेत एक फूट मूर्तीसाठी. मित्रांनो, खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला हवा असेल तर याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. आपण गणपती बाप्पाला या ठिकाणी बांधलेला आहे तो येलो कलरचा, हा वेल्वेटचा फेटा आहे. यामध्ये आपण तीन कलर बनवलेत. याच्यामध्ये येलो आणि पिंक बनवलाय. खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. येलो पिंक यामध्ये कोणता पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट मारा. या ठिकाणी बनवलेले आपण रेड आणि व्हाईट असे दोन फेटे आपण वेल्वेटमध्ये बनवले आहेत. एकूण चार फेटे बनवलेले आहेत. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. लवकरात लवकर आपल्याकडं फेटे मागून घ्या. सुंदर आणि छान फेटे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. मल्टी कलरचे फेटे आपण या ठिकाणी बनवले आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेत, परत एकदा दाखवतो. जर तुम्हाला आवडले तर त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. फक्त एक फुटाच्या मूर्तीला आपला फेटा बसणार आहे. मित्रांनो, हा जर आवडला असेल तर याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवतो. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा.
या ठिकाणी हे दोन कलर आहेत. जो हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. आणि हे दोन कलर मित्रांनो, फक्त एक फुटाच्या मूर्तीला आपण बसणारे हे फेटे तुम्हाला दाखवतोय. यामध्ये तुम्हाला जो आवडेल त्याचाच तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. सेम जोडी आपण बनवलेली आहे, त्याच्यात तुम्हाला दीड फूट आणि दोन फूट साठी मूर्तीला फेटा बसणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले सेम, फक्त हा एक फुटाला बसणार आहे आणि हा दीड आणि दोन फुटाच्या मूर्तीला बसणार आहे. मित्रांनो, खूप सुंदर कलेक्शन आहे. तुम्हाला जर आवडला तर याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. आणि आपले स्पेशल पैठणी, पैठणीमध्ये आपण चार कलर बनवलेत, खूप सुंदर आणि छान दिसतो. ह्याचे चार कलर आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण पैठणीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे, यामध्ये तुम्ही पहा आणि मला स्क्रीनशॉट मारा. काय तो येलो कलरचा फेटा पहा किती सुंदर आणि छान दिसतोय. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. आता आपण हे सर्व फेटे कुरिअरनी पाठवलेले आहेत. खूप जणांनी बुकिंग केली आहे, सर्वांपर्यंत फेटा पोहोचलाय. ज्यांना कोणाला फेटा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायची आणि आपल्याकडे मागून घ्यायचं आहे. तर एक फुटाच्या मूर्तीसाठी तुम्हाला हे नवीन कलेक्शन होतं म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ बनवावा लागला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. थोडे दिवस राहिले, तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा. जो फेटा हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला फेटा मागवून घ्या. दोनच दिवसात कुरिअरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत फेटा पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, तुमचा उदंड प्रतिसाद यावर्षी भेटला, मनापासून तुमचं धन्यवाद आणि आभार. इथून पुढेही तुमचं सहकार्य असू द्या. आपल्या साई फेटा अँड इव्हेंट या पर्वाची सुरुवात झाली होती आणि हा शेवटच्या टप्प्यामधला व्हिडिओ आपण तुमच्या समोर आणला आहे. मित्रांनो, जो जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा, लवकरात लवकर बुकिंग करा आणि हो, आपल्या लाडक्या मित्रांना सुद्धा पाठवा आणि आपल्या साई फेटा अँड इव्हेंट या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.